आज आपण बनवणार आहोत उपासाचे आप्पे. त्याला लागणारं साहित्य: दोन वाट्या साबुदाणा, एक वाटी भगर, जिरे, हिरवी मिरची, मीठ आणि दही. पहिले प्रथम साबुदाणा भाजून घ्यायचा. साबुदाणा चांगला भाजून घ्यायचा. साबुदाणाच भाजायचा. नंतर साबुदाणा भाजल्यावर तो काढून घ्यायचा आणि मग भगर भाजायची. भगर चांगली लालसर भाजायची. साबुदाणा भाजल्यावर भगर भाजायची, ती लालसर होईस्तोवर भाजायची. नंतर भगर भाजणं झाल्यावर साबुदाणा थंड झालेला असतो, तो मिक्सरमधून बारीक करायचा. तो झाला बारीक झाल्यावर मग भगर टाकायची मिक्सरमध्ये आणि ती पण बारीक करायची. नंतर दोन्ही मिश्रण एक करायचं. दोन्ही मिश्रण एक करायचं. दोन्ही मिश्रण एक केल्यावर ते पाणी टाकून एकसारखं करायचं. पाणी टाकून एकसारखं करायचं. अर्धा पंधरा वीस मिनटं एकसारखं करून ठेवायचं.
पंधरा वीस मिनटं बाजूला.
हां, पंधरा वीस मिनटं बाजूला ठेवायचं. मग ते असं घट्ट तयार होतं. मग त्याच्यात थोडं घट्ट असं तयार झालं की त्याच्यात मग हिरवी मिरची, जिरं मिक्सरमधून फिरून घ्यायचं. त्याची पेस्ट करायची. पेस्ट केल्यावर नंतर तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ.
चटणी.
ला हिरवी मिरची, जिरे, दही, शेंगदाण्याचा कूट हे टाकून चटणी करायची. चटणी तयार झाली तोपर्यंत ते बॅटर छान झालं. त्याच्यात तीन चमचे तीन चार चमचे असं याच्याप्रमाणे दही टाकायचं. मग ते चांगलं हलवून घ्यायचं. मग ते हिरवी मिरचीचं चटणी टाकून द्यायची, हिरवी मिरचीचं काढलेलं
पेस्ट पेस्ट.
हिरवी मिरचीची पेस्ट त्याच्यात टाकून द्यायची. नंतर आप्पे पात्र गरम करायला ठेवायचं. त्याच्यात थोडं थोडं तेल टाकायचं, म्हणजे चिटकू नये खाली. तेल थोडं गरम झालं मग त्याच्यात चमच्यानं चमच्यानं एक एक टाकून द्यायचं भरून.
नंतर पूर्ण याच्यात टाकून दिल्यावर त्याच्यावर झाकण ठेवायचं. पंधरा वीस दहा पंधरा मिनटं झाकण ठेवल्यावर आप्पे किती छान फुगलेत बघा. तर परत एकदा पलटून टाकायचे. पलटले की छान झाले. आणि नंतर हे तुम्हाला आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा.